जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी राजेंद्र पोपट खामकर उपोषणाला बसले आहे. यावेळी राजेंद्र खामकर राहणार आनंदवाडी, तालुका श्रीगोंदा बोलताना सांगत होते की आम्हाला मारहाण करणाऱ्या सामनेवाले व इतर इसमावर गुन्हा दाखल करून आम्हाला न्याय मिळवून द्यावा. मी वरील ठिकाणचा कायमचा रहिवासी असून शेती व्यवसाय करतो. माझे मौज आनंदवाडी खामकर मळा येथे माझं मालकीचं शेतजमीन मिळकत असून माझ्या शेतीच्या लगत लहू जानकू खरात, युवराज खरात, अंकुश खरात, बंडू खरात यांची जमीन आहे. जमिनीच्या वादातून त्यांनी दिनांक दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आम्हाला बेदम मारहाण केली आहे. या प्रकरणी आम्ही श्रीगोंदा पोलीस ठाण्यात तक्रार देण्यासाठी गेलो असता पोलिसांनी मारहाण करणारे त्यांचे सहकारी असल्यामुळे आमची तक्रार दाखल करून घेतली नाही. नावापुरती अदखलपात्र तक्रार घेतली, बाकी सामनेवाल्यांचे नावे घेण्यास टाळाटाळ केली. त्यामुळे सदर व्यक्तीवर गुन्हा दाखल करून आम्हाला न्याय देण्याची आम्ही विनंती करीत आहोत. यावेळी उपोषणकर्ते राजेंद्र पोपट खामकर व त्यांच्यासोबत पांडुरंग खामकर, गोरख खामकर, पोपट खामकर, बापूराव खामकर, ज्ञानदेव खामकर, इंदुबाई खामकर, दीपाली खामकर, प्रियांका खामकर, शैला खामकर आदी उपस्थित होते. Bureau report, My T V news Marathi, Shrigonda, Ahmednagar.
मी अ, राजेंद्र पोपट खामकर, राहणार आनंदवाडी, तालुका श्रीगोंदा या ठिकाणचा रहिवासी असून आनंदवाडी खामकर मळ्यामध्ये आम्ही आमचे सर्व कुटुंब राहतो. शेती व्यवसाय आहे आणि त्यामध्ये शेजारी क्षेत्राच्या अ, एक किरकोळ कारणावरून शेजारी राह अ, शेती असणारे अ, जे पोलीस आहेत लहू जानकू खरात, त्यांचे सर्व बंधू अ, शिवाजी वामन खरात पोलीस, अंकुश अ, जानकू खरात वन अधिकारी, बंडू तुळशीराम खरात वन अधिकारी आणि त्यांचे बाकी असे चौदा जण यांनी किरकोळ कारणावरून घरी येऊन अ, मला व माझ्या कुटुंबाला बेदम मारहाण केली. त्याच्यावर अ, कारवाई करण्यासाठी आम्ही श्रीगोंदा पोलीस स्टेशन येथे तक्रार देण्यासाठी गेलो. पण त्यांनी अ, तक्रार घेण्यास टाळाटाळ केली. टाळाटाळ केल्याच्या नंतर त्यांना आम्ही विचारलं तर ते म्हणले की तुम्हाला मारहाण झालीच नाही किंवा तुम्ही अ, डोके फुटले नाही तुमचे, एफ I R दाखल होणार नाही. आणि त्यांनी नावापुरती एन सी आर दाखल करून घेतली. त्याच्यानंतर आम्ही लगेच एस पी साहेबांना त्याच दिवशी इथे येऊन अशी अशी तक्रार आम्ही दिलेली आहे, पण त्यांनी टाळाटाळ केली असं निवेदन दिलं होतं. त्याच्यावरती त्यांनी परत काही कारवाई केली नाही. त्याच्यानंतर परत सत्तावीस तारखेला मी रितसर येऊन यांना परत अ, उपोषणाचा अर्ज दिला की बुवा अशाने असं आहे, आमच्यावर अ, अन्याय होतो, त्याच्यावरती तुम्ही अ, तात्काळ काहीतरी निर्णय घ्यावा, त्यांच्यावर गुन्हे दाखल करावा. आणि आजही आम्ही या ठिकाणी उपोषणाला यासाठीच बसलेलो आहे की जे काही सदर अ, गुन्हेगारी प्रवृत्तीचे व्यक्ती आहेत त्यांच्यावरती अ, गुन्हा दाखल होऊन आम्हाला न्याय मिळावा, हे आमच्यासाठी आम्ही यासाठी मागणीसाठी बसलेलो आहे.
पांडुरंग निवृत्ती खामकर, राहणार आनंदवाडी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. सादर व्यक्ती लहू खरात पोलीस, शिवाजी खरात पोलीस, बंडू खरात वन अधिकारी, अंकुश खरात वन अधिकारी. त्याचप्रमाणे अशी चौदा जणांनी आम्हाला घरी मारहाण केली. त्यांच्यावर आम्ही तेरा तारखेला गुन्हा दाखल केला, तरी आम्हाला महिना झाले तरी या आम्ही गुन्हा दाखल करून सुद्धा त्यांच्यावरती कुठल्याच प्रकारचा गुन्हा दाखल केला नाही. त्यानंतर आम्ही या ठिकाणी एस पी साहेबांना सुद्धा त्या ठिकाणी त्या गुन्ह्याची नोंद दिली केली होती, सादर प्रत दिली होती, त्याच्यावरती सुद्धा त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला नाही. त्यानंतर आम्ही सत्तावीस तारखेला त्या ठिकाणी येऊन या ठिकाणी सत्तावीसला सुद्धा गुन्हा दाखल केला, ते प्रत दिली खैरे साहेबांना. त्यांनी या ठिकाणी सत्तावीस तारखेला सुद्धा आमची कुठल्या प्रकारची दखल घेतली नाही आणि आम्हाला या चौदा जणांवर जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आम्ही हे उपोषण मागे घेणार नाही. आमच्या सहकुटुंब सर्वांना या ठिकाणी बेदम मारहाण केलेली आहे. या सर्व आरोपीवर या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे, यासाठी आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसलो. लवकरात लवकर त्यांनी या ठिकाणी गुन्हा दाखल करावा हीच आमची या ठिकाणी त्यांना विनंती आहे.